शेतकरी मित्रांनो, मागील वर्षी सोयाबीन व कापूस पिकांना कमी भाव मिळाल्यामुळे नुकसान झालेल्या शेतकरी बांधवांसाठी राज्य सरकारनं भावांतर योजनेअंतर्गत हेक्टरी 5000 रुपयांपर्यंत अनुदान जाहीर केलेले होते. तर बऱ्याच प्रतीक्षेनंतर आणि बऱ्याच तारीख पे तारीख ऐकून या ठिकाणी अखेर दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी जे पात्र शेतकरी आहेत त्यांच्या खात्यात DBTद्वारे हे पैसे जमा करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, आता DBTद्वारे पैसे जमा करण्यात आल्यानंतर साधारणतः 1 ते 2 दिवसात पैसे जमा होत असतात, परंतु अजून सुद्धा बऱ्याचशा शेतकरी बांधवांच्या खात्यात हे सोयाबीन व कापूस अनुदानाचे पैसे जमा झालेले नाहीत. तर यामागचं नेमकं कारण काय हे प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. कारण PM किसान सन्मान निधी योजना असेल किंवा नमो शेतकरी योजना असेल, या योजनेचे पैसे DBTद्वारेच पाठवले जात असतात आणि पाठवल्यानंतर साधारणतः 1 ते 2 दिवसात शेतकरी बांधवांना मिळून जात असतात. परंतु सोयाबीन कापूस अनुदान अजूनही शेतकरी बांधवांना मिळाले नाही. तर मित्रांनो, आता तुम्हाला हे अनुदान जर मिळाले नसेल तर आता नेमकं चेक कसं करायचं की तुम्हाला हे अनुदान किती मिळणार आहे किंवा तुमची KYC झालेली आहे की नाही, ते अगदी सोप्या पद्धतीने ही माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या मोबाईलवर सुद्धा ही माहिती चेक करू शकता. तर मित्रांनो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि मित्रांनो, त्यासाठी जे तुम्हाला स्टेटस चेक करायचं आहे त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. सोयाबीन व कापूस अनुदानाकरिता जे पोर्टल आहे, नवीन पोर्टल जे सुरू करण्यात आलेलं होतं, तर त्या पोर्टलवर जाऊन तुम्ही ही सर्व माहिती चेक करू शकता. त्यासाठी तुमच्या आधार क्रमांकाला मोबाईल क्रमांक लिंक असणं आवश्यक आहे. तर त्याची पोर्टलची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, त्यावर क्लिक करून तुम्ही हे चेक करू शकता. तर व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच प्रकारच्या उपयुक्त माहितीकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर चला सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये scagridbt.mahait.org ही वेबसाईट ओपन करून घ्यावी. या वेबसाईटची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. अशा प्रकारे ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला दोन पर्याय दिसतील, लॉग इन आणि डिस्बर्समेंट स्टेटस. तर तुम्हाला या ठिकाणी डिस्बर्समेंट स्टेटस या पर्यायावर क्लिक करावे लागेल, कारण या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचं स्टेटस चेक करू शकता, नेमकं तुम्हाला किती पैसे मिळणार आहेत आणि तुमची KYC झाली आहे की नाही ते चेक करू शकता. तर अशा प्रकारे या ठिकाणी आता तुम्हाला आधार क्रमांक टाकावा लागणार आहे. तर अशा प्रकारे आधार क्रमांक आणि कॅप्चा कोड टाकल्यानंतर तुम्हाला OTP या पर्यायावर क्लिक करावं लागणार आहे. लक्षात असू द्या, OTP या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार संलग्न जे काही मोबाईल नंबर असेल त्या मोबाईल क्रमांकावर एक OTP या ठिकाणी पाठवण्यात येत असतो. त्यासाठी गेट आधार OTP या पर्यायावर क्लिक करावे. गेट आधार OTP या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर OTP येईल. तो OTP तुम्हाला या ठिकाणी आता अचूकरित्या टाकावा लागणार आहे. तर ओके करून घ्यावं. त्यानंतर OTP या जो एंटर OTP option दिलेला आहे त्यामध्ये तुमच्या मोबाईलवर आलेला OTP या ठिकाणी अचूकरित्या टाकून घ्यावा. OTP टाकल्यानंतर गेट डाटा या पर्यायावर क्लिक करावे. गेट डाटा या पर्यायावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला तुमची सर्व माहिती या ठिकाणी दाखवली जाईल.
तर त्यामध्ये तुमचं पर्सनल डिटेल्स आणि ई पीक पाहणी डिटेल्स तुम्हाला दिसेल. तर अशा प्रकारे तुमची KYC झाली आहे की नाही सुद्धा तुम्ही चेक करू शकता. त्या ठिकाणी eKYC status दिसेल. मित्रांनो, eKYC स्टेटसमध्ये eKYC कोणी केली, कोणत्या तारखेला केली आणि कशाच्या माध्यमातून केली, OTPच्या माध्यमातून केली की बायोमेट्रिकच्या माध्यमातून केली, अशी माहिती तुम्हाला दाखवली जाईल. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला अमाऊंटसुद्धा दाखवली जाणार आहे. जसं की या ठिकाणी 1.60 हेक्टर क्षेत्रासाठी या ठिकाणी 8,000 रुपये डिस्बर्समेंट अमाऊंट आपल्याला दाखवत आहे, म्हणजेच 8,000 रुपये या संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर तुमची अमाऊंट किती आहे सुद्धा तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. आणि समजा जर तुम्हाला Aadhaar data is not freezed by agriculture officer अशा प्रकारचा मेसेज दाखवत असेल तर तुम्हाला तात्काळ आपल्या कृषी सहाय्यकांशी संपर्क साधायचा आहे.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही तुमचं सोयाबीन व कापूस अनुदानाचं स्टेटस या ठिकाणी चेक करू शकता. या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. तर जर शेतकरी मित्रांनो तुमचं या ठिकाणी स्टेटस अशा प्रकारे दिसत असेल व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आणि अजूनही तुम्हाला जर पैसे मिळालेले नसतील तर काळजी करू नका. पैसे वितरित करण्यात आलेले आहे, परंतु काही तांत्रिक कारणामुळे या ठिकाणी शेतकरी बांधवांच्या खात्यात हे पैसे जमा झालेले नाहीत. तर या ठिकाणी तुमचं जेवढं अमाऊंट दाखवलं जाईल तेवढंच पैसे तुमच्या खात्यात या ठिकाणी जमा होणार आहे. आणि समजा जर या ठिकाणी तुम्हाला जर data is not freeze by agriculture officer अशा प्रकारचे एरर दाखवत असेल तर तात्काळ तुमच्या कृषी सहाय्यकांशी या ठिकाणी तुम्हाला संपर्क साधायचा आहे. तर आणि जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला हे अनुदान तुमच्या खात्यात जमा झाले असेल तर कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आशा करतो की ही माहिती तुम्हाला समजली असेल. काही अडचण असेल तर कमेंट करून नक्की विचारा. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.